सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक आदेश आलेला आहे. त्या आदेशानुसार शिक्षकांना यापुढे टी ए टी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. तर नक्की आता कोणत्या शिक्षकांना टी ए टी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, कोणत्या शिक्षकांना टी ए टी परीक्षा उत्तीर्ण होण्याची गरज नाही, टी ए टी परीक्षा का उत्तीर्ण होणे आवश्यक आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा जो शासन निर्णय होता त्याचा आपण काही सारांश आणि ठळक मुद्दे या ठिकाणी समजून घेणार आहोत. पहा, सुप्रीम कोर्टचा निर्णय किंवा आदेश होता एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी जे शिक्षक नियुक्त आहेत तर त्यांना जर पदोन्नती पाहिजे असेल तर त्यांना टी ए टी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य असेल. तसेच जर त्या अगोदर एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी जर त्यांना प्रमोशन मिळालेलं असेल तर त्या प्रमोशन मिळालेल्या शिक्षकांना परत परीक्षा द्यायची गरज नाही. तसेच इन्क्रिमेंट्स, इन्सेंटिव्ह आणि सॅलरीसाठी जे काही इतर फायदे असतात ते त्यांना मिळत राहणार आहेत. एकोणतीस जुलै दोन हजार अकरा पूर्वी जे शिक्षक नियुक्त झालेले आहेत, जर असे नि शिक्षक नियुक्त झालेले असतील तर त्यांची नोकरी ही सुरक्षित राहत असणार आहे. दुसरा मुद्दा आहे एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर जे शिक्षक लागलेले आहेत. पहा, पहिला मुद्दा होता एकोणतीस जुलै अकरा पूर्वी लागलेले आणि आता आहे दोन हजार अकरा नंतर जे शिक्षक नियुक्त होणार आहेत त्यांना मात्र टी ए टी परीक्षा पास होणे हे अनिवार्यच आहे. त्यांना जर टी ए टी परीक्षा पास झाले नाही तर त्यांची नियुक्ती होणार नाही किंवा त्यांना पदोन्नती देखील केली जाणार नाही. म्हणजे दो एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर जे शिक्षक लागलेले असतील त्यांना टी ए टी परीक्षा पास होणे अनिवार्य आहे. पदोन्नतीसाठी देखील त्यांना परीक्षा द्यायची आहे आणि यापुढे टी ए टी पास शिक्षकच भरती केली जाणार आहेत. आता तिसरा मुद्दा आहे, पा जे जुने शिक्षक आहेत पूर्वीपासून त्यांचं प्रमोशन झालेलं आहे तर अशा शिक्षकासाठी काय आहे पहा, एक दोन हजार अकराच्या अगोदर किंवा त्यानंतर जे शिक्षकांचं प्रमोशन झालेलं आहे अशा शिक्षकांची नोकरी, त्यांचं प्रमोशन आणि त्यांचं पद मात्र सुरक्षित असणार आहे. त्यांना कोणतीही परीक्षा द्यायची गरज नाही. आणि पहा, भविष्यामध्ये त्यांना जर एखादं प्रमोशन पाहिजे असेल तर मात्र त्यांना टी ए टी परीक्षा देणं अनिवार्य असणार आहे. म्हणजे दोन हजार अकराच्या अगोदर जे शिक्षकांची नियुक्ती किंवा ज्यांचं प्रमोशन झालं आहे ते सुरक्षित आहेत जुन्या शिक्षकांसाठी, पण त्यांना आता जर नवीन प्रमोशन पाहिजे असेल तर त्यांना देखील टी ए टी परीक्षा पास होणं आवश्यक आहे. आता याचा निष्कर्ष काय निघतो पहा, की दोन हजार अकराच्या अगोदर जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना नोकरी किंवा प्रमोशन त्यांचं सुरक्षित आहे, पण नवीन प्रमोशन जर घ्यायचं असेल तर त्यांना टी ए टी परीक्षा पास होणे गरजेचं आहे. आणि दोन हजार अकराच्या नंतर जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना मात्र नियुक्तीसाठी किंवा नवीन नोकरीसाठी किंवा प्रमोशनसाठी त्यांना दोन्हीसाठी काय करायचं आहे, टी ए टी परीक्षा द्यायची गरज आहे किंवा द्यावीच लागेल.
तर अशा प्रकारे आपण अशा व्हिडिओमध्ये आपण दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा माननीय सुप्रीम कोर्टचा जो काही आदेश होता त्या आदेशानुसार नक्की कोणत्या शिक्षकांना T E T परीक्षा द्यायची आहे, कोणत्या शिक्षकांना T E T परीक्षा द्यायची नाही, प्रमोशनसाठी नक्की T E T परीक्षा आवश्यक आहे का नाही याविषयीची माहिती समजून घेतली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.